जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आता पीक विमा योजनेमध्ये एक बदल करण्यात येणार आहे. हा बदल खरीप 2026 पासून करण्यात येणार आहे. यामध्ये वन्य प्राण्याने पीक तुडवले किंवा वन्य प्राण्याकडून पिकाचे नुकसान झाले तर यामधून आता पीक विम्यातून याचा फायदा होणार आहे आणि पीक विम्यातून आपल्याला शेतकऱ्यांना 72 तासाच्या आत तक्रार दाखल करावं लागणार आहे आणि यासाठी जिओ टॅगिंग केलेले छायाचित्र अपलोड करून पीक विमा ॲपवरून 72 तासाच्या आत नुकसान शेतकरी बांधवांना नोंदवावं लागणार अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्रालयाने म्हटले आहे आणि अनेक राज्यांनी या विम्याची मागणी केली होती. तर सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. परंतु सध्या या कोणत्या कोणत्या राज्यांना याचा फायदा होणार आहे, यामध्ये या पीक विम्यामुळे ओडिसा, छत्तीसगड, झारखंड, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू आणि उत्तराखंड यासारख्या राज्यांना फायदा होणार आहे. नेमकं राज्य सरकारने नुकसानीसाठी जबाबदार असलेल्या वन्य प्राण्यांची यादी जाहीर करणे तसेच आधीच्या डेटाच्या आधारे असुरक्षित जिल्हे ओळखावे लागतील आणि यामध्ये शेतकऱ्यांना जिओ टॅगिंग केलेल्या छायाचित्रासह 72 तासाच्या आत ही तक्रार नोंदवावी लागणार. यामध्ये हत्ती असेल, वनगाय असेल किंवा जे वेगवेगळे प्राणी आहेत याची माहिती आपण सविस्तर आता आजच्या या महाअपडेटमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, वन्य प्राणी नुकसानीचा पीक विम्यात समावेश करण्यात येणार आहे आणि केंद्र सरकारचा हा निर्णय आणि भात पिकालाही भरपाई मिळणार आहे. तर वन्य प्राण्याकडून होणाऱ्या पीक नुकसानीचा समावेश आता पंतप्रधान पीक विमा योजनेत होणार आहे. खरीप हंगाम 2026 पासून ही भरपाई देण्याचा निर्णय 18 नोव्हेंबर रोजी केंद्र सरकारने घेतलेला आहे. तसेच पूर आणि अतिवृष्टीमुळे भात पिकाचे नुकसान झाले त्याचीही भरपाई दिली जाणार असल्याचे जाहीर करण्यात आले आहे. केंद्र सरकारने तंत्रज्ञानाचा वापर करून दावे वेळेत निकाली काढले जाणार असल्याचे स्पष्ट केले असल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. वन्य प्राण्यामुळे होणाऱ्या नुकसानीच्या वाढत्या घटनांचा विचार करून केंद्रीय कृषी विभागाने पंतप्रधान पीक विम्यातील सुधारणासाठी एक तज्ज्ञांची समिती स्थापन केली आहे. समितीच्या शिफारसीनुसार सुधारित पीक विमा योजना 2026 खरीप हंगामापासून लागू करण्यास केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी मंजुरी दिली आहे. केंद्र सरकारने याबद्दल माहिती देताना सांगितले की शेतकऱ्यांना देशभरात हत्ती, रानगवा, नीलगाय, हरिण, माकड, अशा वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामुळं पीक नुकसानीची होती, तर भात पिकाचा सुद्धा समावेश केला जाणार आहे. तर केंद्र सरकारने भात पिकाला पूर वा अतिवृष्टीचा फटका बसल्यास पीक विमा योजनेतून संरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. सन 2018मध्ये भाताच्या पिकाला पंतप्रधान पीक विमा योजनेत स्थानिक आपत्तीच्या श्रेणीतून वगळण्यात आले होते. पुरामुळे पीक उद्ध्वस्त झाल्यावरही भरपाई मिळत नव्हती. तर नेमकी भरपाई कशी मिळणार? केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या माहितीनुसार राज्य सरकारने संबंधित वन्य प्राण्यांची यादी जाहीर करतील. ऐतिहासिक आकडेवारी आधारित पीक विमा युनिट किंवा जिल्ह्यांची निवड करतील. शेतकऱ्यांनी नुकसानीचे फोटो 72 तासात पीक विमा योजनेच्या ॲपवर जिओ टॅगसह अपलोड करणे बंधनकारक आहे. मोठ्या प्रमाणात नुकसान सहन करावं लागत आहे. हे प्रकार विशेषतः जंगलालगतच्या वन्यजीव मार्गावरील आणि डोंगराळ भागामध्ये जास्त आढळतात. पंतप्रधान पीक विमा योजनेत नवीन सुधारित आराखड्याअंतर्गत वन्य प्राण्यांच्या हल्ल्यातील पीक नुकसान स्थानिक जोखीम या श्रेणीतील पाचवा ॲड ऑन कव्हर म्हणून मान्यता देण्यात आली आहे, असे स्पष्ट केले. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामुळे शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते, परंतु पीक विमा योजनेतून त्यासाठी भरपाई मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होऊन शेतकरी भरपाईपासून वंचित राहतात. त्यामुळे पीक विमा योजनेत वन्य प्राण्यांच्या हल्ल्यासाठी भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करत होते. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने हा निर्णय घेतल्याचा दावा केला आहे. नेमका कोणत्या राज्यांना फायदा होणार? या निर्णयाचा फायदा ओडिसा, छत्तीसगड, झारखंड, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, उत्तराखंड अशा मानवी वन्यजीव संघर्ष जास्त असलेल्या राज्यामध्ये होणार आहे. तसेच आसाम, मेघालय, मणिपूर, मिझोराम, त्रिपुरा, सिक्कीम, हिमाचल प्रदेश यासारख्या हिमालयीन आणि ईशान्य राज्यांनाही फायदा होणार. पूर प्रवण किनारपट्टी भागातील तर केंद्रीय कृषी मंत्रालयाने प्रसिद्ध केलेल्या निवेदनात म्हटले आहे की पंतप्रधान पीक विमा योजनेच्या अंतर्गत वन्य प्राण्यांच्या नुकसान भरपाईसाठी वैज्ञानिक, पारदर्शक आणि कार्यक्षम मॉडेल तयार करण्यात आले आहे. त्याची अंमलबजावणी आता खरीप 2026च्या हंगामात देशभरात करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. तर भेटूया अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.